रामल हो, आमच्या गावात यायला रात्री. मित्रांनो, आत्ताच ताजी बातमी. आजची तारीख किती हो? हा, सव्वीस आहे ना? सव्वीस, वार गुरुवार. आता सोयाबीनच्या शेतामध्ये सोयाबीन जमा करताना पोत ते उसात पळाले, उसात. अरे उसात पा पळा. आता सावरगाव पाटीजवळ चोर पोत तोडून पळाला. सावधान जाफराबाद तालुक्यातील लोकांनो, पोलिसांना या गोष्टी कळायला पाहिजेत. रात्रीला ड्रोन फिरत फिरतात आणि रात्रीला चोरी करतात. नेमकीच ताजी बातमी
चाली लगेल.
सावरगाव पाटीजवळ.